आणि तेव्हा गौतम त्याला म्हणतात की तू तू या जीवनामध्ये जे सुख शोधत आहे, तुला पैसा हवा आहे, तुला आनंद हवा आहे आणि त्याच्यासाठी तू स्वतःकडे अट्टहास करतोय की मला हे आत्ताच हवंय आणि याच बॅचमध्ये हवं ना. आपल्या आता सगळे ते व्हिडिओ चाललेत की दोन हजार चोवीस आर या पार, do or die. अरे काय do or die बाबा, हे लाईफ आहे. ही परीक्षा म्हणजे लाईफ नाही आहे. इथे तुम्हाला परफॉर्मन्स करायचा आहे आणि स्पर्धेमध्ये तुम्ही परफॉर्मन्स तुमचा करू शकता. दुसरा जो स्पर्धेत आहे त्याच्या परफॉर्मन्सवर नियंत्रण करण्या एवढं सामर्थ्य तुमच्यामध्ये नाही आहे आणि हे सगळ्यात मोठं दुःखाचं काम कारण आहे आणि आपला परफॉर्मन्स त्याच्यामुळे बाधित होतोय. एवढं सगळं अपेक्षांचं ओझं ठेवतोय आपण, हा मला काय म्हणतोय, तो मला काय म्हणतोय, तो यामुळं मग माझा परफॉर्मन्स चांगला होत नाही आणि मग मला यश जे आहे ते प्राप्त होऊ शकत नाही. आणि तेव्हा गौतम त्याला जाताना सांगतात की दुःखातून कोणाची सुटका नाही आहे. मुळात हे दुःख फक्त तुझ्याच जीवनात नाही, जगातल्या सगळ्याच माणसांच्या जीवनात आहे. सगळ्यांनाच अपयश बघावं लागलंय.